नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुचरणकमलेभ्यो नमः. योऽन्तः प्रविश्य मम वाचमिमां प्रसुप्ता सञ्जीवयत्यखिलशक्तिधरा स्वधाम्ना. अन्यांश्च हस्तचरणं श्रवणत्वगादीन् प्राणान्नमो भगवते पुरुषाय तुभ्यम्. जय जय श्री राधारमण, जय जय नवल किशोर, जय गोपी चित्त चोर प्रभु, जय जय माखन चोर. श्री राधा जी मेरी स्वामिनी, मैं राधे जी को दास, जन्म जन्म मोहि दीजिए वृंदावन को वास. गोपाल भगवान श्री कृष्ण की जय. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. यं प्रव्रजन्तमनुपेतमपेतकृत्यं द्वैपायनो विरहकातर आजुहाव पुत्रेति तन्मयतया तर्वोऽभिनेदु तं सर्वभूतहृदयं मुनिमानतोऽस्मि. जय जय श्री राधारमण, जय जय नवल किशोर, जय गोपी चित्त चोर प्रभु, जय जय माखन चोर. कालव्याल मुखग्रास त्रास निर्नाश हेतवे श्रीमद्भागवतं शास्त्रं करो किरेण भाषितम्. शुकदेवजी महाराज जगाच्या कल्याणाकरिता भागवतरूपी मधुर फळ प्रदान करतात. हे फळ त्यांना आचार्य परंपरेने प्राप्त झाले, तेच त्यांनी या जगाच्या उद्धाराकरिता दिलं. जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती देह कष्टविती पर उपकारे. जेव्हा परीक्षिती राजासमोर मृत्यूचं भय उपस्थित झालं, 7 दिवसात मृत्यू येणार, तेव्हा शुकदेवजी महाराजांनी याच भागवतरूपी साधनेद्वारे, साहित्यद्वारे परीक्षिती राजाला भयमुक्त केलं. म्हणजे अर्थात ज्ञानरूपी गंगेद्वारे शांत केलं. गंगातरावर जेव्हा शुकदेवजी महाराज राजा परीक्षितीला कथा सांगत होते, तेव्हा ही गोष्ट स्वर्गातील देवांना माहिती पडली. परीक्षिते कथा वक्तुं सभाया संस्थिते सुखे सुधा कुंभ गृहीत्वैव देवास्तत्र समागमन.
तेव्हा देवांनी स्वर्गातील अमृत कलश शुकदेवजी पुढे आणून ठेवले. शुकदेवजींना आश्चर्य वाटले, अरे देवता एवढे परमार्थिक कधीपासनं झाले? ज्या अर्थी मी यांना बोलवलं नाही किंवा राजा परीक्षितीने यांना बोलवले नाही, हे जर न सांगता आले असते तर यामागे नक्कीच काहीतरी कारण असावे. शुकदेवजींना आश्चर्य वाटले, मी यांना बोलवलं नाही किंवा राजा परीक्षितीने यांना बोलवले नाही, ज्या अर्थी हे आले तर यामागे काहीतरी कारण असावे. देवतांनी शुकदेवजींना नमस्कार केला आणि देवता बोलू लागले, शुकमुनी, आम्ही असं ऐकले की आपण राजा परीक्षितीला कथामृताचे पान करत आहात. आम्ही जे हे स्वर्गातील अमृत कलश आणलंय, आपण राजा परीक्षितीला हे अमृत पाजा, ज्या योगे राजा परीक्षिती मरण भयातून मुक्त होईल आणि कथामृताचे दान तुम्ही आम्हाला करा. शुकाचार्य हसू लागले. शुकमुनीजी हसू लागले, मला वाटलंच होतं ज्या अर्थी तुम्ही इथे आला त्या अर्थी काहीतरी कारण असणार. मला माहिती होतं तुम्ही इथे स्वार्थापोटी आला असणार, कारण की तुम्ही ज्या वेळेला दधीची ऋषींना भेटायला गेले त्या बदल्यात तुम्ही त्यांचे हाड मागितले. तुम्ही मोठे स्वार्थी आहात, तुम्ही स्वतःच्या कार्यामध्ये मोठे निपुण आहात. स्वकार्य कुशल शूरः. अमृत साधारण नाही, 14 रत्नापैकी एक आहे. शुकदेवजी म्हणतात, तुम्ही जर श्रोता म्हणून आले असते तर तुम्हाला नक्कीच कथामृताचे दान दिले असते, पण तुम्ही सौदागर बनून आले आहात. अरे कोणी काचेच्या तुकड्याच्या बदल्यात अनमोल मणी देईल का? कुठे काचेचा तुकडा आणि कुठे लाखोची मणी. क्व सुधा क्व कथा लोके क्व काच क्व मणिर्महान ब्रह्मारातो विचार एवं तदा देवान जहासह. शुकदेवजी महाराजांनी देवतांना हकलून लावले, कारण स्वर्गातील अमृत पिणाऱ्याला क्षणाक्षणाकडे नाशाला जावे लागते. ते तुम भुक्ता स्वर्ग लोकम विशालम क्षीणे पुण्य लोकम क्षीणे पुण्यमर्त्य लोकम विशंती एवं त्रयी धर्ममनुप्रपन्ना गता गतन काम कामा लभन्ते. मग तया पुण्याची पावती सरे सवेची इंद्रपणाची उटी उतरे येऊ रागती माघारे मृत्यू लोका. तुका म्हणे जाती पुण्यक्षय अधोगती.
स्वर्गातील पुण्य नष्ट करणार आहे आणि हरीचे कथामृत पुण्य वाहून पाप नष्ट करणार आहे. जिथे विष्णुरात श्रोता परीक्षिती आहे आणि ब्रह्मारात शुकदेवजी वक्ता आहे, अशा श्रोत्यांना आणि वक्त्यांना कोण थबवणार? परीक्षिती काही साधारण श्रोता नाही. आईच्या गर्भात असताना अश्वत्थामाच्या ब्रह्मास्त्रापासून वाचवण्याकरिता स्वतः तिथे देवता आले. देवता भगवंतांनी परीक्षितींना दर्शन दिले, तसेच शुकाचार्यांना आईच्या गर्भामध्ये आशीर्वाद दिला. दोघेही आईच्या गर्भात असतानाच भगवत कृपेचे कवच धारण करून प्रगटलेले आहे. म्हणून त्यांनी देवतांना हकलून लावले. सर्व देव ब्रह्माजीकडे तक्रार घेऊन गेले. हे ब्रह्मदेवा, आम्ही देवता असून कथेपासून वंचित आहोत आणि मानवाला एवढा अधिकार का? याचे कारण तुम्ही आम्हाला सांगा. त्यावेळेला ब्रह्मदेवजी म्हणतात, बघा परीक्षितीवर कथामृतामुळे काय परिणाम होते हे आपण 7 दिवसानंतर बघू. जेव्हा कथामृत करून परीक्षिती राजा परमपदाला प्राप्त झाला तेव्हा ब्रह्मदेवाला फारच आश्चर्य वाटले. ब्रह्मा राज्ञो मोक्ष तथा वीक्ष्य पुराधातापि विस्मितः सत्यलोके तुलां बद्ध्वा तोलयत साधनान्यजः. ब्रह्मदेवांनी सत्यलोकात अन्य सर्व साधने तराजूवर तोलून बघितली आणि त्यामध्ये श्रीमद भागवत कथेचं साधन, श्रीमद भगवत कथेचं साधन तराजूवर सर्व साधनांपैकी जड भरले, म्हणजे सर्व साधन त्याच्या पुढे कमी ठरले. तिथे उपस्थित सर्व ऋषीमुनींना, देवतांना आश्चर्य वाटले. तेव्हा त्यांनी निर्णय केला की कलियुगात भागवत शास्त्राचं पठन श्रवणाने तत्काल वैकुंठ लोक प्राप्त होईल. सप्ताहविधी श्रवण केल्याने भागवत खात्रीने मुक्ती देते. हे शास्त्र पूर्वी दर्याद अंतकरणाच्या सनकादिक ऋषींनी देवर्षी नारदांना कथन केले. जरी हे साधन नारदांनी ब्रह्मदेवाकडून ऐकले तरी सप्ताह श्रवण विधी मात्र सनकादिकांनीच त्यांना सांगितला. शौनकांनी सूतजींना प्रश्न विचारला, संसार पाशातून मुक्त आणि नित्य संचार करणाऱ्या नारदांची सनकादिकांशी केव्हा भेट झाली आणि विधान ऐकण्याची गोडी त्यांना कशी लागली?
त्यांनी कथा का ऐकली व कुठे ऐकली? एकदा हि विशालायां चत्वार ऋषयोमला सत्संगार्थं समायाता दुदुषुस्तत्र नारदम. एकदा बद्री नारायण क्षेत्री निर्मळ अंतकरणाचे सनकादिक ऋषी सत्संगाकरता आला असता त्यांची तिथे नारदांसोबत भेट झाली. सनकादिकांनी त्यांना विचारले, आपण उदास व चिंताक्रांत का दिसत आहात? इतक्या घाईने आपण कुठे जात आहात? आपण कुठून आला आहात? एखाद्याचे धन चोरीला जावे असे आपण व्याकुळ झाले आहात, असे आपण व्याकुळ दिसत आहात. याचे कारण काय? आपल्यासारखे आसक्तीरहित पुरुषाला हे शोभणारे नाही. नारदजी म्हणतात, पृथ्वी सर्वोत्तम आहे असे समजून मी पुष्कर, प्रयाग, काशी, गोदावरी, हरिक्षेत्र, हरिद्वार, कुरुक्षेत्र, श्रीरंगम, रामेश्वरम किंवा सेतुबंधम इत्यादी अनेक तीर्थक्षेत्री मी संचार केला, परंतु मला कुठेही माझ्या मनाला शांती प्राप्त झाली नाही. इथे सर्व पृथ्वी दुःखित झाली आहे. अहं तु पृथिवी यातो ज्ञात्वा सर्वोत्तमामिति पुष्करं च प्रयागं च काशी गोदावरी तथा हरिक्षेत्रं कुरुक्षेत्रं श्रीरंगं सेतुबंधनम् एवमादिषु तीर्थेषु भ्रममान इतस्ततः. या समस्त भूमंडलामध्ये कुठेही माझ्या चित्ताला शांती प्राप्त झाली नाही. इथे कुठेही सत्य राहिले नाही. सत्यम नास्ति तपशोच्चम दयादानं न विद्यते उदरं भरिनो जीवा वराका कुटभाषिना. येथे आता सत्य, तप, पवित्रता, दया, दान राहिलेले नाही. मनुष्य प्राणी केवळ उपजीविकेकरिता व्यग्र आहे. ते असत्य भाषण करणारे, आळसी, मंदबुद्धी, व्याघ्रहीन आणि उपद्रवग्रस्त झाले आहे. संत म्हणविणारे दांभिक झाले आहे. लोक धनलोभाने कन्या विग्रह करू लागले आणि नवरा बायकोमध्ये कलह होत आहे. महात्मा पुरुषांचे आश्रम, तीर्थक्षेत्र, नद्या इत्यादीवर परमधर्मा यांचा अधिकार आहे. यावेळी इथे कोणी योगी नाही, महापुरुष नाही, सिद्ध पुरुष नाही, सत्पुरुष नाही. सर्व पुण्य साधने कलियुग वनव्याने भस्मसात करून टाकली आहे. अशा तऱ्हेने कलियुगात दोष, पाहत पृथ्वी संचालन करीत असताना मी जेथे भगवान श्रीकृष्णांच्या अनेक लीला संपन्न झाल्या त्या यमुनेच्या तटावर येऊन पोचलो. मुनिवर ऐका, मी तेथे एक मोठे आश्चर्य पाहिले. एक तरुण स्त्री तेथे खिन्न मनाने बसली होती. त्या स्त्रीजवळ दोन वृद्ध पुरुष बसले होते. ती स्त्री त्या वृद्ध पुरुषांना जागविण्याचा प्रयत्न करत होती. ती त्यांच्या पुढे रडत होती. हे दृश्य पाहून मी तिच्या जवळ गेलो. मला पाहून ती तरुणी उभी राहिली व व्याकुळतेने म्हणाली, भो भो साधु क्षणं तिष्ठ मचिंतामपि नाशय दर्शनं तव लोकस्य सर्वथा गहरं परम. हे साधू पुरुषा, क्षणभर थांबा, माझी चिंता निवारण करा. आपल्या केवळ दर्शनाने या संसारातील सर्व पापे नष्ट होतात. धन्य आज दिन संत दर्शनाचा, अनंत जन्मीचा शीन गेला. मज वाटे त्याशी आलिंगन द्यावे, कदा न सोडावे चरण त्यांचे. मनुष्याचे मोठे भाग्य उदयाला आल्यावर आपली भेट होत असते. उजळले भाग्य आता अवघी चिंता वाढली. नारदजी विचारतात, हे देवी, तू कोण आहेस? हे दोन पुरुष कोण आहे? तुझ्या भोवतालाच्या या कमलनयना स्त्रिया कोण आहे? तुझ्या दुःखाचे कारण तू मला सांग. युवती म्हणते, माझे नाव भक्ती आहे आणि हे माझे दोन पुत्र ज्ञान आणि वैराग्य आहे. कली कालगतीमुळे हे वृद्ध झाले आहे. द्रविड देशात माझा जन्म झाला. कर्नाटकात मी वाढली. महाराष्ट्रामध्ये कुठे कुठे माझा मान सन्मान झाला आणि गुजरातमध्ये मला वृद्ध काळाने छिन्न विछिन्न केले. उत्पन्ना द्रविदेसाहं वृद्धिं कर्नाटके गता क्वचित क्वचित महाराष्ट्रे गुजरे जीर्णतां गता. आता मी या वृंदावनात आले. मला नवजीवन प्राप्त झाले, मला उत्तम सौंदर्य प्राप्त झाले, पण माझे पुत्र वृद्ध झाले. मी त्या दुःखाने दुःखी आहे. मुनिवर नारदांनी हे ऐकताच ते कारण जाणले. हे देवी, तू लक्षपूर्वक ऐक. हे दारुण कलियुगात आता सदाचार योग साधना राहिले नाही. तप ही सर्व लुप्त झालेली आहे. लोक लुटारू वृत्तीचे झाले आहे. दुष्कर्म यात प्रवृत्त झाले. राक्षसी वृत्तीचे बनले आहे. या संसारात साधू पुरुष दुःखी आहे तर दुष्ट सुखी आहे. या स्थितीत ज्या पुरुषाचे धैर्य टिकून राहिले तोच ज्ञानी किंवा पंडित समजावा.
वृंदावनातील वास्तव्याने तू तरुण झाली आहे, तुला पुन्हा तरुणी झाली आहेस, म्हणून वृंदावन धाम धन्य आहे. वृंदावनस्य संयोगात पुनस्त्वं तरुणी नवा धन्यं वृंदावनं तेन भक्तिर्नुद्रति यत्र च. परंतु तुझ्या दोन पुत्राची तर चाहते कोणी राहिले नाही. भक्ती म्हणाली, राजा परीक्षितेने या पापी कलीला इथे आश्रय का दिला? नारदजी कारण सांगतात, बघ, जे फळ योग साधना आणि तपस्या किंवा समाधीपासून मिळत नाही ते साधन कलियुगात श्रीहरीच्या कीर्तनाने चांगल्या प्रकारे प्राप्त होते. यत्फलं नास्ति तपसा न योगेन समाधिना तत्फलं लभते साम्य कलो केशव कीर्तनात. अशा प्रकारे सारहित असून सुद्धा एक प्रकारे उपयुक्त आहे असे जाणून परीक्षिताने कलियुगात जन्म घेणाऱ्या मनुष्य मात्रांच्या सुखासाठी त्याला राहू दिले. यावेळी लोक निंद्यकर्मात प्रवृत्त झाले असल्यामुळे सर्व वस्तूमध्ये रस नाहीसा झाला आहे. सर्व पदार्थ बी नसलेल्या भुशाप्रमाणे झाले आहे. तीर्थक्षेत्रालाही अनेक प्रकारची घोर कर्मे नास्तिक राहू लागल्यामुळे कारणाने तीर्थक्षेत्राची प्रभाव नाहीसा झाला आहे. संप्रदायानुसार प्राप्त झालेली विष्णू भक्ती कुठेच नाही, हा तर कलीचा स्वभाव आहे. भक्ती म्हणाली, देवर्षी, आपण धन्य आहात. माझ्या सद्भाग्याने माझी आपल्याशी भेट झाली. या संसारात साधूच्या दर्शनाने सर्व सिद्धी प्राप्त होते. आपण केवळ कयादूचा पुत्र प्रल्हादाला उपदेश केला व त्याने मायेवर विजय प्राप्त झाला. आपण सर्व मंगलाचे मंगल साक्षात ब्रह्मदेवाचे पुत्र आहात. मी आपणास नमस्कार करतो. जयति जगति मायां यस्य कायाधवस्ते वचन रचनमेकं केवलं चाकलय्यं ध्रुवपदमपि यातो यत्कृपातो ध्रुवोऽयं सकलकुशलपात्र ब्रह्मपुत्र नतास्मि. नारदजी म्हणाले, बालिके, तू व्यर्थ खेद करू नकोस. इतकी चिंतातूर का झाली आहेस? भगवान श्रीकृष्णांच्या चरणकमलाचे चिंतन कर, तुझे दुःख नाहीसे होतील. वृथा खेदयसे बाले अहो चिंता तुला कथम श्रीकृष्ण चरणांभोजम स्मरं दुःखं गमिष्यति.
सत्य, त्रेता आणि द्वापर या युगात ज्ञान आणि वैराग्य हे मुक्तीची साधने होती, परंतु कलियुगात केवळ भक्ती मोक्षप्राप्ती करून देणारी आहे. तू श्रीकृष्णांची प्रिय अशी सुंदरी आहे. कलियुगात उपेक्षा झाल्याने हे तुझे पुत्र निरुत्साही आणि वृद्ध झाले आहेत, परंतु तू चिंता करू नको. यांना नवजीवन प्राप्त करून देण्याचा उपाय मी शोधून काढतो. हे सुंदरी, कलीसारखे दुसरे युग नाही. या युगात मी घराघरात, प्रत्येक घराघरामध्ये मी तुझी स्थापना करणार. आता नारदजी ज्ञान आणि वैराग्याला जागा करण्याचा प्रयत्न करतात. वेद वेदांत घोषेच्या गीता पाठेर मुहुर्मुहुन बोध्यमान हो तदा तेना कथचिंचोटिथो बलात्. नंतर नारदजींनी वेदघोष, वेदांत घोष आणि वारंवार गीता पाठ करून त्यांना जागविले, परंतु ते मोठ्या कष्टाने, परंतु ते जागविले, त्यामुळे ते मोठ्या कष्टाने जागे झाले, पण पुन्हा निपचित पडले. त्यांचे केस बगळ्याच्या रंगाप्रमाणे सफेद झाले. सर्व अंग वाळलेल्या लाकडाप्रमाणे निस्तेज झाले होते. त्याचवेळी आकाशवाणी झाली, मुनिवर, यासाठी तुम्ही एक सत्कर्म करा. सत्कर्म संगती, त्या सत्कर्माचं अनुष्ठान करता ते कोणते ते तुम्हाला संत शिरोमणी सांगतील. त्यावेळेला आकाशवाणी झाली, नारदजी तुम्ही सत्संग करा, तुम्ही सत्संगतीमुळे तुम्हाला याचा उपाय माहिती होईल, तुम्हाला याचं कारण शिरोमणी सांगतील किंवा संत शिरोमणी सांगतील. आकाशवाणी ऐकताच सर्वांना आश्चर्य वाटले. नारदजींना वाटले आकाशवाणीने काहीतरी गुप्त रूपानेच ही गोष्ट सांगितली, ज्यामुळे याचे कार्य तटस्थ केले पाहिजे. शौनका ज्ञान व वैराग्य यांना तेथेच सोडून नारदजी निघाले. प्रत्येक तीर्थक्षेत्रात साधन विचारू लागले आणि शेवटी ते बद्रिका आश्रमात आले आणि अशा प्रकारे नारदजींनी आपली व्यथा सनकादिकांना सांगितली. झालेली सेवा माऊलींच्या चरणी समर्पित करते आणि गुरुवरांच्या चरणी समर्पित करते आणि सेवेला पूर्णविराम देते. राहिलेले सत्र आपण पुढच्या कथेमध्ये बघू.